नमस्कार मित्रांनो, आत्ताच एक नवीन अपडेट आलेले आहे. वाटंबरीचे मैदान काही कारणानिमित्त कॅन्सल करण्यात आलेलं होतं, त्याची तारीख डिक्लेअर केलेली आहे शनिवार दिनांक 30/11/2024 आणि हे मैदान तब्बल 6 गटामध्ये पार पडणार आहे. तर आपण बघूया याची बक्षिसे, प्रवेश फी आणि गट कुठले कुठले आहेत. हरित क्रांती तरुण मंडळ वाटंबरी भव्य दिव्य बैलगाडी शर्यत. तर यांनी बैलगाडी शर्यत आयोजित केलेली आहे आणि पहिला गट आहे आदत गट आणि प्रथम बक्षीस आहे 3000 रुपये, द्वितीय बक्षीस आहे 2000 रुपये आणि तृतीय बक्षीस आहे 1000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 500 रुपये. आणि दुसरा गट आहे घोडागाडी आणि प्रथम क्रमांक आहे 7777 रुपये आणि द्वितीय बक्षीस आहे 5555 रुपये आणि तृतीय बक्षीस आहे 3333 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 1111 रुपये आणि प्रवेश फी आहे 700 रुपये. आता तिसरा गट बघूया, गावातील बैलगाडी. प्रथम क्रमांक आहे 11,111 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 7777 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 5555 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 3333 रुपये आणि प्रवेश फी आहे 1100 रुपये. आणि चौथा गट आहे आदत गट. प्रथम क्रमांक आहे 11,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 5,000 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 3,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे 1100 रुपये. आणि पाचवा गट आहे जनरल ब गट आणि प्रथम क्रमांक आहे 15,000 रुपये आणि द्वितीय बक्षीस आहे 7,000 रुपये आणि तृतीय बक्षीस आहे 5,000 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 3,000 रुपये. याची प्रवेश फी आहे 1500 रुपये. आता शेवटचा गट म्हणजे आपल्या सगळ्यांनी आतुरता असतो तो म्हणजे जनरल अ गट आणि त्याचं प्रथम बक्षीस आहे 51,000 रुपये, द्वितीय बक्षीस आहे 31,000 रुपये, तृतीय बक्षीस आहे 21,000 रुपये आणि चतुर्थ बक्षीस आहे 11,000 रुपये आणि याची प्रवेश फी आहे ती 5,000 रुपये. या 6 गटांमध्ये हे मैदान पार पडण्यात येईल. या मैदानचे तुम्हाला ड्रोन व्हिडिओ लाईव्ह पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.